आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
सावंतवाडी शहरातील गरड येथील जुन्या संचयनी इमारतीच्या बाजूला असलेल्या गवताला काल मध्यरात्री आग लागली. रात्री 1:30च्या सुमारास ही घटना घडली. ही बाब परिसरातील नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ सावंतवाडी नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाशी संपर्क साधला. नगरपालिकेच्या बंबानं घटनास्थळी दाखल होत वेळीच आग विझवली. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. विशेष म्हणजे गेल्या 3 दिवसात शहरात गवताला आग लागण्याची दुसरी घटना असून नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी संबंधित यंत्रणांनी दक्षता घेण्याची मागणी होत आहे.